जाऊ का?
दादा मी चला.
जाऊ
बोक्याचे मामा घरी आले तर आणि हे बाई बोक्या कसं करायला लागलाय. हे बाई मामाचे आणि बोक्याचे भांडणं.
जाऊ का घरी?
दादा हेअरकट करायला.
नाही, मी जाईन घरी.
नाही दादा.
हेअरकट आपण फोन केला होता ना हेअरकट करायला.
कोणाला फोन केला होता?
केला होता आम्ही.
हा, आला होता तो मला विचारायला की हेअरकट करू का म्हणून.
हा ना, हेअरकट करायला आता घरी येणार आहे माणूस.
हेअरकट करायला जायचं का आपण?
हा.
कोणाकडे करायचा?
तिथं दादा.
स्कूटी कुठे आहे?
कोणत्या दादापाशी?
स्कूटी खालची स्कूटी. स्कूटी घेऊन जायचं ना? हा.
बाबा.
काय?
काम चाललं.
हेलिकॉप्टर.
हा.
बर, हे बोक्याला आम्ही हेलिकॉप्टर आणलेला आहे.
चला, हेलिकॉप्टर आणा.
आणि त्यामुळे आता बोक्याचं हेलिकॉप्टर बघायचंय. आणू का?
हा.
आणू का?
हा.
हो म्हण असं कल हेलिकॉप्टर. चला आता हेलिकॉप्टर.
तो चलिए शुरू करते हैं.
चालू कर, चल. हे बाई, हेलिकॉप्टर आणलंय बोक्याला 500 रुपयाचं. काय अरे बाबा, ठीक आहे, 100 कमी केलं होतं लगेच करती.
बरं, अरे बा, तिकडे
चालू कर, मामा चालू करून देते. जा जा, मामा चालू करून देते. हां.
कुठे?
हे हेलिकॉप्टर आहे का नाही?
नाही.
हां, ह्याचा रिमोटचा कार्यक्रम कसा आहे माहिती आहे का? जे राईट हँड साईडचं बटन आहे का नाही, बघू रिमोट दाखव रे. हे बाई ते राईट, ओय हो, हे बघ, ठेव खाली. हां, खाली ठेव. पुढं जा. ए! च्या गावात पडलं ते.
आपण परत मध्ये मध्ये कट मारू.
हा, हा. तू कर. हा, हे बघ आता. हे जवळ जाऊन, जवळ जाऊन, इतक्या लांबून नाही, जवळ जाऊन करायचं. इथं मध्ये ठेव, मध्ये ठेव. हे हे दादू, मध्ये ठेव, चल.
रिमोट मध्ये ठेव.
मध्ये ठेव.
मध्ये ठेव. हा.
उडव.
मध्ये ठेव.
इकडे नाही. हँड बंद करा. थांबा, थांबा, थांबा. लय घाण
झालं, झालं का गोंधळ आता? थांबा, आता ते बसून देऊ. काय झालं?
तुटले.
तुटलं का? मग तुला मध्ये ठेव म्हणलं होतं ना.
कोणी तोडलं?
मग आता काय करायचं आता? काय करायचं आता? आता काय करायचं सांग ना आता.
जोडू, जोडू आपण त्याला.
हा.
दे, मी जोडते.
थांब.
जोडून देते ना तुला, सांग. कुठं पण नाही लावायचं दादा.
बुकू दादा हेलिकॉप्टर ऐकत वाटतं बरं. बघू.
काय नाही येत.
काय तुटलं?
काय नाही तुटलं नाहीये ते.
हे बघ, इथं जोडायचं बटन. काय नाही, हा, थांब.
नाही,
थांब.
थांब, थांब, थांब. इथं मध्ये सेंटरला ठेव. इथं थांब. हे बटन दाबून वाचाच.
नाही दाबायचं.
बटन दाबून. नाही, उलट उलट बसवलं तू. उलटी हवा मारी नाही, बटन असतं काय.
ये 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 ये. नको.
बस.
नाही.
आईला आईला लागू
तुम्ही काढा.
नाही.
तुटलं वगैरे माझ्याकडे परत.
पसरतो पर्यंत.
Puff, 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 puff.
बघ्या. हेलिकॉप्टर कोणी घेतलं? कोणी घेतलं? बाबा नाही घेतलंय.
आता इथं.
तिथे हा ठेवायचं. हा.
बुक उडव.
थांबा, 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 थांबा. चालू करा.
थांब थांब बुके. हा.
वापस होते. आले.
आले, गुतलंय ते, गुतलंय ते.
गुतले, गुतले, काढा काढा, गुतलेलं काढा, चला.
उतरले.
गुतलेलं काढा.
हा, उडव.
उडव.
अरे अरे अरे,
थांब थांब, त्याला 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 हे करू. थांब, त्याला करू दे, थांब त्याला.
करतच नाही तो.
अयो, क्रॅश, हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे बघ.
चांगलं उडलं बरं का.
हे चांगलं आहे का? हे भारी आहे. एवढं पडतंय पण ते असं तुटत बिटत नाही हो. आणि ती काय करते माहितीये का? खाली येते, खाली येऊन लगेच अयो हे बघ.
ए, सेन्सर सेन्सर.
हे पण एवढं पडतंय पण तुटत नाहीये.
तुटत नाही, खरंच चांगलं आहे बरं का. आपण म्हणतो कचकड आहे,
हा, हा.
हा, खरंच
लगेच फुटणार आहे.
मला वाटलं होतं एक दिवस बी पुरतंय का नाही. हो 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 हो.
ते नाही का त्या
अहो, सेन्सर जाते वर हो.
हो, सेन्सरनं वरती जात.
रेस कार पेक्षा चांगलं आहे.
खरंच चांगलं आहे. थांबव की, हात लावून थांब.
आणि प्लसमध्ये चार्जिंग वर आहे.
बघू तर हात.
हा हा,
आणि ती त्या कारला ते नुसतं सेला ना तरी चालत, सेला ना तरी चालत.
हो, तसंच तिथं खाली येते, तसंच वरती जातं.
अरे वा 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 वा.
फक्त ते अडकलं नाही ना, लय भारी राहतं.
थांब थांब, खाली जात तिथं.
हा,
अयो, बघ पडलं का?
परत लाव.
हे मस्त आहे. हा, परत लाव. हा, आज चार्जिंग संपेपर्यंत आहे ना.
ए, अडकलं अडकलं, डिलीट कर. खालचं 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 खालचं
खालचं बोके,
खालचं खालचं अडकलंय.
खालचं. हा हा हा.
खालचं खालचं.
हा, खालचं का?
अरे
शिव, इकडे बघ शिव.
हा हा, चल.
छान आहे का? हे शिव,
मस्त आहे, मस्त आहे. नीट नीट नीट.
अरे
अरे एकच बटन दाबायचं दादा, पलीकडच्या साईडचं, राईट हँड साईडचं बटन दाबलं की उडतं ते.
हा, दाब.
आणि त्याच्यानंतर इकडच्या बटनानं फक्त खाली यायचं आणि पलीकडे वरती जायचंय.
एकदा दाबायचं मग अलीकडचं अलीकडचं.
आणि पलीकडचं जे बटन आहे ना,
चल चल चल. हा,
हा,
हो, हे बाय, नाही तुटत, क्रॅच
काय
नाही तुटते.
झालं. बघ,
नाही तुटत नाही.
नाही नाही.
हे रशियावरून आणलेलं हेलिकॉप्टर आहे.
I
बघ पट्टी.
ओ ओ.
सेन्सर सेन्सर बघ ना.
oh my God! Oh my God!
अरे देवा,
रिकामं खाली पडणार नाही.
Oh my God!
सगळं रिकामं असल्यानंतर खाली पडणार.
ते सोलं नाही, सोलं नाही, नाही बोलत
हा, काय होतंय? काय होतंय?
नाही
सोडत नाही होय, फोडत नाही होय, फुटत नाही होय.
थोडं.
नाही.
बर बर, चांगलं आहे का मग?
आयो.
काय बोक्याचा कालवा यायला का खरंच.
नाही चालू.
लय शान आहे.
हा, तूच लय शान आहे. हे आमचं शिव आहे की नाही, लय शान आहे.
नाही चालू बाळ मी.
हो, शहाणं बाळ बाळा तू.
शान बाळ आहे.
हा, तू लय शान बाळे होय. इकडे बघू.
थांब, थांब, इथे खाली खाली.
हो धिंगाणा, हो धिंगाणा नुसतं. अरे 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 अरे, पडलं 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 पडलं.
पकड पकड.
अरे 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 अरे.
ए, ए,
आयो.
अयो, हे बघ, फारच खाली आलं डायरेक्ट.
हा बायसा परत.
भाईसाहेब, हा भाईसाहेब, परत एक बार भाईसाहेब, परत एक बार.
आईच्या गावात.
आणि तू भीतोय का म्हणे एवढा? रिमोट राहू दे की तुझ्या हातात.
नाही नाही.
ए, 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 ए.
आयो.
ए, पडलं.
Bye.
काय?
ते आपली कुकरची शिट्टी झाली का?
नाही नाही.
नाही.
बर बर, नाही तर तिकडे शिट्ट्या होऊन जायच्या, चिकनचा व्हायचा गाळ. <laughs> हे दमानी. उडलं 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 उडलं.
व्हिडिओ
<laughs>
अरे त्याला हात लावा तर वर जायचं.
चार्जिंग संपलं.
आई शपथ, काय करतो?
चार्जिंग संपलं.
अरे चार्जिंग संपत आली त्याची. हा, चार्जिंग संपत आली.
हो. हा.
त्याला दोन पण ते
हे वरडू नको की कायला काय कसला कालवा करतोय तू बोके.
नाही नाही काय नाही काय गबस.
ओ
पकडत होता.
गॅस क्रॅच झालेली.
घरामध्ये उडा काय प्रॉब्लेम नाही आला, लागत नाही काय नाही, डॅमेज होत नाही मग काय. त्याला पण यायचं कॅमेरा, त्याला पण यायचं व्हिडिओ मध्ये.
Charging charging charging, battery low, battery low,
बाबू, चार्जिंग संपलंय आता. Shiv, charging संपलं शिव.
battery low low.
battery low झाली. चला चार्जिंगला लावा आता. मामाकडे द्या.
2 तास लागतात बाळा त्याला चार्ज व्हायला रे.
ए आई. हो हो, अरे पण मग तेवढीच की अरे ते कंटिन्यू चालू राहिलं ना, हे ते एका दिवसामध्ये तोडून टाकीन.
बिचारायचं.
ठेवण का तरी ते. अरे ए दादू, त्याची चार्जिंग संपली ना आता.
अरे ते चार्जिंग संपली.
हो, हे होतं. चलो बाय कर, चल बाय कर, बाय बाय.
ए वा!
हा, वा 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 वा, गुड गुड बाय.
तसं नाही.